मी गोरक्षनाथ कालेकर, डायरेक्टर किवा कायपो इंडस्ट्रीज. सहा महिन्यापूर्वी आपल्याजवळ कोल्हापूर शहरातील सुनीता पाटील मॅडम आल्या होत्या की ज्यांना स्किनचा प्रॉब्लेम होता. तो तो नेमका प्रॉब्लेम काय होता आणि त्यांना आलेला रिझल्ट याच्याविषयी त्या स्वतः बोलते. प्लीज
नमस्कार, मी सुनीता पाटील.
पुढे.
मा- माझ्या संपूर्ण अंगावर खूप फंगल इन्फेक्शन होतं, पण यांचं दीड महिन्यातच मला थोडा रिझल्ट आला आणि आता पूर्ण ऐंशी टक्के मला रिझल्ट आलेला आहे. माझ्या केसात, हातावर, पायावर खूप अशा जखमा होत्या, त्यांचं औषध घेतल्यामुळे मला पूर्ण रिझल्ट चांगला आलेला आहे.
आता अ, सहा महिन्याचं त्यांना हिलिंग स्प्रेचं किट दिलं, तो हिलिंग स्प्रे, स्टेम सेल आणि अ, दीड महिन्यापासूनच त्यांना फरक यायला सुरू झाला. तर तुम्ही यापूर्वी कुठे औषध घेतली, इतर घेतली होती का?
इतर औषधं मी जवळजवळ पाच सरांची औषधं घेतली स्किनवरच्या, आणि मला चिकन झुनिया झाला होता, त्याच्यावर दहा बारा डॉक्टरांची औषधं घेतलेली मी. त्यामुळं खूपच माझ्या अंगावर फंगल इन्फेक्शन झालं आणि ते त्याच्यावर काही मला उपयोग झाला नाही. हे सरांचं किट घेतल्यावर मला चांगला हिलिंग हिलिंग स्प्रेचं किट घेतलं होतं मी, त्याच्यातून मला खूप फायदा झाला आणि पूर्ण माझ्या अंगावरचं सगळं गेलं.
हिलिंग स्प्रेचं किट घेतलं होतं.
ऐंशी टक्के पूर्ण मी बरी झालेली आहे.
स्किन स्पेशालिस्ट जवळजवळ पाच पेक्षा जास्त ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट घेतल्या होत्या, परंतु त्या त्यांच्या बॉडीला मॅच होत नव्हत्या. आणि आपल्या आपला जो प्रोडक्ट आहे हा नॅचरल आहे, हर्बल आहे की ज्याचा कोणताही साईड इफेक्ट नाही. त्यांचा स्किनचाही प्रॉब्लेम आणि बॉडीतले इतर सुद्धा जे काही इश्यू होते ते कव्हर झालेले आहेत. त्यामुळे किवा हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस हे घेऊन आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचतं. कोणतीही अधिक माहितीसाठी आमच्या डिस्ट्रीब्युटरशी आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद.